पण असेल एखादं, तसं त्या गोकुळात गोकुळात होतं. ती बसली होती ओट्यावर आणि ती कृष्ण रस्त्याने जात असताना कृष्णाला म्हणते, कृष्णा सगळीकडे फिर पण माझ्या घराकडे येऊ नको, आला ना तुला बांधूनच टाकीन, मला माहित आहे तू चोऱ्या करतो. कृष्णा म्हणतो माया माया गप चालू, मला चॅलेंज देते का? म्हणून बघते म्हणले कोण बांधतो कोणाला. बस रात्री अकरा वाजले, नवरा बायको आजूबाजूला झोपले, हा वरून खाली आला. आल्यानंतर महाराज त्या काळामध्ये कसं होतं माहितीये का, अं, म्हाताऱ्यांच्या अशा दाढ्या मिशा असायच्या, मोठ्या मोठ्या दाढ्या मिशा मोठ्या असायच्या म्हणजे माणसांच्या. आता अवघड झालं का लग्नात नवरदेव कोण नवरी कोणी कळतच नाही, कारण का नवरदेवाला मिशीच नाही आहे ना. मग त्या ठिकाणी महाराज बायकांच्या बिबेने अशा गुडघ्यापर्यंत असायच्या मोठ्या मोठ्या. आता बॉबकटचा जमाना आला, एंटेना नाही म्हणून सदर व्यतिरिक्त कौर क्षेत्राच्या बाहेर. मग हिने धमकी दिली ती बांधायची. मग देवाने काय केलं माहितीये का, जोग झोपले होते आजूबाजूला, याची घेतली दाढी आणि हिची घेतली वेणी, दिली गाठ बांधून, बांधली गाठ महाराज. आणि सकाळमध्ये म्हातारा उठ, म्हातारी उठली, म्हाताऱ्याच्या दाढीला झटका बसला, म्हाताराचं बावड्या बेमकावूनच उठलं. म्हातारा म्हणते हे कळतं का म्हणले तुला, गेले ते दिवस राहिल्याच आठवणी या वयात असं करायचं असतंय होय, तुम्हाला कळतं का? म्हणजे गाठ मी नाही बांधले म्हणले गाठ, म्हणजे मी नाही बांधले, तू नाही बांधले, बांधले कोणी? नवरा हुशार होता का गं म्हणले, काल कोणाशी भांडण केलं होतं? म्हणे हा नंदाच्या कृष्णाशी भांडण केलं, त्याला म्हणलं होतं अख्ख्या गावात चोऱ्या करतो, माझ्या घरी आलं तर बांधूनच टाकेल बस, मग त्यानेच बांधलं म्हणले. मग काय सोड, गाठ सोडायला गेले ते गाठ सुटता सुटेल, अहो सुटणार कशी? ब्राह्मणाने बांधलेली गाठ नवरा बायकोच्या आयुष्यभर सुटत नाही, इथं कन्हैयाने बांधलेली, देवाने बांधलेली गाठ होती, कशी सुटणार हो? मग काय ज्याने बांधली त्याच्याकडे चला. मग दोघं निघाले, पण यांचा प्रॉब्लेम होता हाईटचा. नवरा जर सात फुटे असला तर बायको साडेसहा फूट पाहिजे, नवरा जर पाच फुटे असला तर बायको साडेचार फूटची पाहिजे. पण यांचं कॉम्बिनेशन उलट, इतकं उलट. बायको होती सात फुटी आणि हा होता दीड फुट. ही होती पुढं, वेणी असल्यामुळे पुढं, याची दाढी असल्यामुळे हा माग, जशी पाऊल टाकायची बावळ्या तन उडी मारायची. काय ते पुराणाच ना महाराज, ते आता काय तिला धरता बी येणार ते बुटक, काय करावं, कसं तरी तंगत तुंगत आलं बा. आणि आला तर म्हणतो हे यशोदे कन्हैयाला बाहेर काढ. कन्हैया म्हणलं कन्हैया गाठ सोड बाबा, रोज खाऊन आपण बांधा बांधीची कामं करू. जिरली बा तोंडा एकाची जिरली. मग सगळ्या गावच्या गवळणी यशोदेकडे आल्या आणि गारांना सांगायला लागल्या, अगं यशोदे बाई हो अगं यशोदे बाई करुणी काही याच्या वाईट खोडीला, अगं याच्या वाईट खोडीला, याने खळा मारिला ग, याने मान फोडिला, खळा मारिला ग, याने मान फोडिला.
खडा मारिला याने मात बोलिला, खडा मारिला याने मात बोलिला.
अगं ग बाई, अगं ग बाई, करुणी काही बाई बाई करून कैच्या माहित कोणी माहित कोणी याने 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 खळा मारिला ग याने माट फोडीला.
खळा मारिला याने मला बोलिला.
ए यशोदे, तुझ्या कृष्णाला सांग, लई चोरी करतय, लई त्रास झाला याचा. पण मला सांगा, कुठली आई आपल्या लेकराचं गाराणं ऐकून घेईल का? ती म्हणायला लागली, नाही म्हणले, माझं बाळ तसं नाहीये. बाळच गुण गुणाच तान, बाळ दिसतंय गोजीरवान, काय सांगा गाराणे ग तू पुढच्या, काय सांगा गाराणे ग छोटी मारी. माझं पोरग ना वाघे शेमळा सुद्या गुजराला पण पडून जाते, पण माझ्या पिंट्याना वाघाची आईसाठी बरं का. मग म्हणले माझ्या पोराने चोरी केली. मग ती म्हणते ठीक आहे, माझ्या पोराने चोरी केली ना तरंगी हात पकडून आलो, मग मी समजून माझ्या पोराने चोरी केली. मग काय, हिने घेतला विडा एकीने, म्हणे मी पकडून आणेल, मी पकडून, याने फक्त माझ्या घरी यावं. कृष्णा म्हणतो पेंद्याने लीर म्हणलीचा पत्ता ली, हिच्याच घरी जाऊ. लिहिला पत्ता, महाराष्ट्र राज्य, बुलढाणा जिल्हा, सिंदखेड राजा तालुका, झटिंगा नावाचं गाव, अमुक अमुक गल्ली. महाराज त्या ठिकाणी ती बाहेरून कुलूप लावून काठी घेऊन बसली बाहेर. हे मागून मध्ये गेलं पण उतरलं पण चोरी बी केलं, हा अशी बसली आहे की नाही. आणि मग महाराज त्या ठिकाणी टक टक आवाज दिला. आवाज दिल्यानंतर त्या ठिकाणी मग म्हणते दरवाजा खोल. म्हातारी म्हणते मी तर बाहेरून कुलूप लावून बसले ना, आत गेलो कोण? म्हातारीला काय माहित आत बाहेर सगळा तोच भरलाय. म्हातारी उघडली महाराज, म्हणजे फक्त कृष्ण अरे तू आत आला कस काय म्हणले. तर म्हणले मी आत बी बाहेर बी, तुझं फक्त डोळे उघड, मी सगळीकडे म्हणले. मग काय पकड म्हणले मला. महाराज पकडलं बघा, त्याला पकडलं, हा माग आणि पुढं निघाली महाराज. रस्त्याने जात असताना मग नवरा आडवा आला. नवरा म्हणतो काय ग कुठं चालली ग या लेकराला घेऊन? म्हणले याची आई लई नाक लावती, याची आई म्हणती माया कृष्णा ना असाच आहे तसाच आहे, तो नावच घेत नाही, तो लई चांगला आहे. बघा त्याच्या आईलाच सांगते याने चोरी केली, बघा तोंड भरलं. पण मग त्या ठिकाणी म्हातारा म्हणतो नाही ग, म्हातारा लई चांगला. ते म्हणतो नाही ग एवढं स्वच्छ ते एवढंच होतंय, किती खातो एवढं तर खातो, दे ग सोडून ग, मा नंदाचा आहे, किती गोड आहे ग माय, सोडून दे ग. ते म्हणते, गा बायको म्हणते, गा बाजूला हट, नवरा बाजूला हट. याला आता दाखवतीच म्हणले यशोदेला. तो बिचारा बाजूला झाला. मग हा एवढा हुशार ना, एवढा हुशार, याने ना काय केलं माहितीये का, म्हातारा इथं म्हाताऱ्याच्या पार्टीतला होता, याने हळूच म्हातारीच्या हाताचा हात काढला आणि लगेच त्या म्हाताऱ्याचा हात हे लगेच मागच्या गल्लीनं घरी गेलं. मी बी रस्त्याने जात रस्त्याने जात असताना ठगुमाय दगुमाय म्हणती, काय गमाय कुठे चालली याला घेऊन? म्हणले पुढं पाहते मग हात करते, हे हे लई त्रास देतो म्हणले मला. नंद बाबाकडे घेऊन चालली. जमना माय म्हणती माय गो पन्नास वर्षापासून येत त्रास देऊ राहिलो गो तुला, अजून किती. तिला काय माहित निबर हात आणि कवळा.
महाराज हा हा एवढा निबर हाताने तर कवळ हाताला कळत. महाराज हा एवढा हुशार ना, हाला मागच्या वाटाने गेला बी घरी. आणि मागच्या वाटाने घरी गेल्यानंतर लगेच आईला काय म्हणतो माहितीये का? आईला हा म्हणतो, आई आई मला आज कसं तरी वाटतंय. म्हणजे काय वाटतंय? एक काम कर, मी भांडे घासून देऊ. हा म्हणतो आईला, भांडे घासून देऊ. म्हणजे नको. दोन दोन देऊ. म्हणजे नको. झाड मारून देऊ. म्हणजे नको. तुमचं पोरग जर असं चकमा लावायला लागला तर समजून घ्या याने काहीतरी गावात कुटाणा केलाय. म्हणजे आज मला कसं तरी वाटतंय, म्हणजे आई कोणतरी आज येणार आहे घराला येऊन. म्हणजे बघू म्हणजे कोण येतंय. मग ही आली महाराज, म्हणजे यशोदे मी बाहेर लय नाक लावती, माझ्या पोरगा असा आहे तसा आहे बघ, त्याला रंगे हात पकडून आणले, ये बाहेर. त्या कृष्णाला सोबत आणलंय. यशोदा म्हणते माया कृष्णा तर माया जवळ आहे, हा जर माझ्या जवळ आहे तर मग हिने आणला कोणता कृष्णाला? मग हे म्हणते म्हणे बघतेच म्हणे याच्याकडे, हिच्याकडे बघतेच म्हणे कोणता कृष्णाला. हा म्हणतो थांब ना गाई, मला बी कडेवर घे, मग मज्जाच मज्जा येईल. काय कर म्हणे, हिने घेतली साडी खोसली बा, कडेवर घेतलं बा. कडेवर घेतल्यानंतर आली बाहेर. म्हातारी म्हणती काय म्हणणं आहे? ही म्हणते काय म्हणणं आहे तुझं, काय म्हणणं आहे? म्हातारी म्हणलं काय म्हणणं आहे, माझं जे म्हणणं आहे ते ते चक्कडेवर आहे. आणि मग ते जरी चक्कडेवर तर माग कोण, माग परतून पाहिलं तरी आमचं निबर केसाचं.
विठाला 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 विठाला.
आणि अशा पद्धतीने भगवंतांनी चोऱ्या केल्या, अनेक खोड्या केल्या. शेवटी यशोदेला म्हणले कृष्णाशी सांगावे, यशोदे कृष्णाशी सांगावे, गोकुळी राहावे की निघून जावे. यशोदे नैनी आले पाणी. कृष्णा सांगितलं कन्हैया आता मित्रांना घेऊन तू शाळेत जा. त्यावेळची शाळा गाई चाराया रानात गेला र माझा गोपाळ घोंगडीवाला. आणि मग यमुनेच्या काठी आल्या, सगळ्यांचा काला, सगळ्यांचे शूद्र एकत्रित केल्या आणि यमुनेच्या काठी माझ्या कन्हैयाने त्या ठिकाणी काला केला, एकमेकांच्या मुखात खाऊ घातला. तोच दह्या दुधाचा हरिनामाचा जीव ब्रह्मैक्याचा काल आपल्याला या ठिकाणी झोटिंगदास केला. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
झालेली सेवा श्री गुरुच्या चरणी अर्पण करतो. या ठिकाणी आपण वेळेत त्या ठिकाणी सेवा संपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. झालेली सेवा श्री गुरुच्या चरणी अर्पण करतो. या ठिकाणी सगळे कलाकार वृंद, गायक, वादक सुंदर साथ केली, सर्व सिस्टीम सर्वांनी सुंदर साथ केली. तुम्ही सर्वजण बसून राहिला. अगोदर दोन तास कीर्तन, नंतरच बाबाचं दोन तास कीर्तन कंटिन्यू, मग ब्रेकचा एक तास, असे पाच घंटे तुम्ही वर्ल्ड रेकॉर्ड करून टाकला बसण्याचा. एवढ्या गरमीमध्ये तुमचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल हा जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बापूराव
शिंके वारे होतो तिघाचे मेवरी दोही कडे मुख पसरो नेवरी राजा रे दोहीच्या कोपरा दोहीकडे मुख पसर हा तुका म्हणे हाती टोका अधिक उणे देता तुम्ही वारे दोही कडे मुख पसरणे.
तुका म्हणे हाती तो थोडा कंठी धरिला.
लक्ष्मणी वाकोलिया ब्रह्मादि उत्तम लोका दाखवू तुका तुका म्हणे भुंडली, तुका म्हणे भुंडली,
तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी,
आम्ही वीर राजे. आ, आ, आ,
आम्ही बाळी वीरदारी, आम्ही बाळी वीरदारी,
काळा
का
हॅलो.
आज गेल्या चौदा तारखेपासून सुरू असलेला बालयोगी संत श्री झोटूबा महाराज व श्रीराम नवमी निमित्त आयोजित या सोहळ्यास आपण या ठिकाणी उपस्थित होतात. या एकूणच साडेतीन दिवसाच्या सप्ताहाच्या संदर्भाने माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये मागच्या साडेतीन दिवसामधला जो काय प्रवास आहे तो मी माझ्या पद्धतीनं मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या चौदा दिवस.